हॅलो नमस्ते, Saniya's lifestyle या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कसे काय सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि तुमचा दिवस जे आहे तो खूप आनंदी आणि भरभराटीचा जावो ही स्वामी चरणी प्रार्थना. आणि माझी जी आहे ते दिवसाला सुरुवात झालेली आहे. दिवसाला सुरुवात नाही मी म्हणेन की खूप लेट झालेला आहे. आता सध्या जे आहे ते दहा वाजलेले आहेत आणि माझी आंघोळ वगैरे आवरलेली आहे. आणि आज मिस्टरांना जे आहे ना तर डब्बा नव्हता, त्यामुळे जे आहे तर मग मी आज खूप म्हणतो ना आपण की ज्या टायमिंगला डब्बा नसतो त्या टायमिंगला आपण आरामाने करतो, तर तसंच चालू आहे माझं पण. आणि काही स्वयंपाक वगैरे काही आवरलेला नाही. आता मिस्टर तर गेलेले आहेत, फक्त मी आणि मुलंच घरी आहेत. तर चालला आहे आता. सगळ्यात अगोदर जे आहे तर मला ग्रीन टी घ्यायची आहे. ग्रीन टी घेऊन झाल्याच्या नंतर जे आहे तर मग मी बाकीचे कामं करून घेणार आहे. आणि मुलांचा काही चहा वगैरे आवरलेला नाही, कारण की आणि त्यांचे जे आहे ना तर तोंड धुवायचे राहिलेले आहेत, त्यामुळे जे आहे ते माझं चाललं आहे. सगळ्यात अगोदर जे आहे ते माझं होऊन जाईल, त्यानंतर जे आहे तर मुलांचं होईल, असं आहे. आणि माहीत आहे का आज मेन महत्त्वाचं म्हणजे जे आहे ना तर आज खूप हे आहे की बाहेर जे आहे ना तर किती दिवस झाले की कंटिन्यू पाऊस चालू होता ना, तर आज आत्ता सध्या जे आहे ना तर पावसाने विराम म्हणजे आराम घेतलेला आहे. त्यामुळे जे आहे तर मला आज खूप छान वाटत आहे माहिती. आणि काय होऊ लागलं की पावसामुळे जे आहे ना तर कपडे अजिबात सुकत नव्हते. तर आज सकाळी सकाळी काय केलं माहिती का की कपडे जे आहेत ना तर थोडेसे अर्धे होते ते धुवून सुकायला घातले. म्हणलं जोपर्यंत मी दुसरे धुईल तोपर्यंत हे सुकून जात, त्यामुळे जे आहे ते घातलेले आहेत. आणि आता चाललेले आहे अगोदर मी ग्रीन टी घेईल, त्यानंतर जे आहे तर मग बाकीचे राहिलेले कामं जे आहे तर करून घेईल. असं काय करणार, सकाळी सकाळी काय होतं माहिती का, हे लागत नाही. एकदा ग्रीन टी म्हणा किंवा काय म्हणा, आता कोणाकोणाला काय असतं की चहाची सवय असते, तशी मला जे आहे ना तर पहिली चहाची सवय होती. असं नाही की मी पहिल्यापासूनच घेते का की किंवा तसं नाही, अगोदर मला चहाची सवय होती, पण चहानं जे आहे ते थोडासा प्रॉब्लेम होतो. ज्याच्यात म्हणजे बघा कोणाला पित्त असतं कोणाला काय असतं, त्यामुळे जे आहे तर मग चहाची सवय जी आहे तर आपण कशी घालवायची, तर मी जे आहे तर मग ही अशी घालवली आहे की थोडंसं का होईना पण काहीतरी घेतलं ना की बरं वाटतं, तसं आहे. या तुम्ही पण ग्रीन टी पे प्यायला. चला मी अगोदर ग्रीन टी पिऊन घेते, राहिलेले कामं करून घेते, नंतर तुमच्याशी गप्पा मारते. आणि आज जे आहे तर मुलांसाठी डाळ भात बनवायचा आहे. आणि ए चपाती बनवायची आहे का पिल्ल्या? नो म्हणा. मग आज फक्त फायनली स्वयंपाक जे आहे डाळ भात आहे. आणि मी जे आहे ना तर रात्री काय केलं होतं, कारले आहे ना असं करून ठेवलेले होते, तर ह्याची जी आहे तर मग थोडीशी भाजी बनवून तिखट, नॉर्मली हे काही खात नाही आहेत, फक्त माझ्या एकटी एकटीसाठी बनवली. मला आवडतं कारल्याची भाजी, कारण की पित्त होत नाही आणि शरीरासाठी जे आहे ते कारलं खूप छान आहे त्यासाठी. तर चला मी अगोदर जे आहे ते ग्रीन टी घेऊन घेते, नंतर <laughs> तुमच्याशी गप्पा मारते. तोपर्यंत तुम्ही जे आहे ते व्हिडिओ न स्किप करता पहा आणि आवडत जर का असेल तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करत जावा. आणि इकडे जे आहे ते माझं चाललेलं आहे डाळ भाताची तयारी. काय आहे माहिती का, मुलाला जे आहे ना तर डाळ भात खायचा आहे, त्यामुळे जे आहे तर तांदूळ आणि आज मी जे आहे ना दोन डाळीची मिक्स अशी डाळ करून देणार आहे त्याला खायला. का तर सारखं एक ते एक डाळ करण्यापेक्षा जे आहे ना, आणि आज तूर डाळ जे आहे ते मी घालणार नाही आहे, कारण की का म्हणजे काय होतं माहिती आहे का, अगोदरच त्याला खोकला येत आहे आणि त्यामध्ये जे आहे ना तर पित्ताचं प्रमाण वाढतं, त्यासाठी त्या अगोदर कुकर लावून घेते, बाळाला शाळेत नेऊन हे करायचं आहे, सोडायचं आहे, असं चाललं. म्हणजे काय होतं माहिती आहे का, कुकर लावून ठेवलं ना की दोन तीन शिट्ट्या होईपर्यंत जे आहे तर माझं बाकीचे जे कामं आहे तर ते आवरले जातात. त्यामुळे जे आहे ते असं म्हणलं की चला पटकन करून घ्यावा. आणि काय भात वगैरे जे आहे ते काही जास्त करायचं नाही, नॉर्मली करायचं. किती खातात माहिती काय, एवढा भात जर का करून ठेवला तर दिवसभर लोळतो. आणि डाळ थोडीशी शिल्लक घातली आहे, जरी राहिली ना तर मग रात्री थोडंसं खातात, असं बी तर शिळं खायला नको वाटतं त्यांना. तर चला अगोदर मस्त कुकर लावून घेते मी, पटकन आवरल्या जाईल ना. आणि आता माहिती आहे का मला बाळाला जे आहे ते शाळेमध्ये स्कूलमध्ये जे आहे ते घेऊन पण जायचं आहे, टाईम होईल बारा वाजेपर्यंत जे आहे तर मला तिला घेऊन घेऊन जायचं आहे. म्हणून म्हणलं आता जे आहे ते साडे अकरा वाजले आहेत, म्हणलं दोन ते तीन सुट्ट्या होईपर्यंत जे आहे ना. काय खातो आहे बाळा, काय खातो, काय वाटाणे खायला. दोन डाळ टाकल्यात बघ मी, खाणार ना? हां, विचारलेलं बरं. काय करतात नंतर माहिती आहे का, कधी कधी खात नाही, मग त्यामध्ये जे आहे तर मग मला खूप प्रॉब्लेम येतो. त्याला आज जे आहे तर मग विचारूनच टाकलं आहे की बाबा मी करू का, तू नक्की खाणार का, असं जर का विचारलं ना तर खातात, नाही तर मग कधी कधी खूप नखरे असतात की हे नको ते नको. मीठ घालायचं राहिलं आहे डब्यामध्ये. जिरे घालू का थोडेसे भातामध्ये रे, जिरा राईस होऊन जाईल. असं जर का विचारलं ना तर बरं, पण तसं काही नाही आहे त्यांचं.
चला कुकर लावून दिलं ना की माझ्या मागचं जे कामं आहेत ना तर बरेचसेच कामं कमी होऊन जातील. डाळीला फोडणी द्यायला पाच ते पंधरा मिनटं लई झाले, पाचच मिनटं जास्तीत जास्त. एकाचं झालेलं आहे, दुसऱ्याचा डब्बा भरायचा राहिला आहे. त्या महाराणीचा जे आहे तो डब्बा भरायचा राहिलेला आहे असं. आणि त्या काय करतात माहिती का, खाण्याचा एकाचा झाला की एकाचा नखरा असतो, तसंच आहे आमच्या इथं पण. एकाला एक खायचं असेल आणि मी जे आहे ना तर रात्री जेव्हा बाजरीची भाकरी केलेली होती ना तर ती भाकरी जी आहे ना तर मिस्टर बाहेरून जेवून आले मग तसेच राहिलेले आहे. आता हे एवढा डब्बा आहे ना ह्या भाकरीचा, ह्याला कोणी हात नाही लावणार. हे डाळ भात झाला किंवा संपलं असं आहे. आणि मी पण जास्त जे आहे तर म्हणजे किती खाणार, दोन भाकरी केले होते, त्याच्यातल्या भाकरी आहेत तशाच आहेत डब्यामध्ये असं होतं. तर चला मी अगोदर हे करून घेते, भाजी जी आहे ते काढून घ्यायची आहे मला. इकडे जे आहे तर माझा डाळ भात झालेला आहे, आता काढून घेणार आहे, पण खूप गरम आहे. आपण
पळन ना.
हा गरम आहे रे. डाळ भात झालेला आहे. अगोदर पटापट मी जे आहे ना फोडणी देऊन घेणार आहे.
ते कसं झालं
हा
नाही, मी माझं माझं काम करू.
एक काम कर ना, बाहेरचा कढीपत्ता आण थोडासा जाय आहे तिथं पलीकडे आण ना. चला इकडे जे आहे ते बघा, मिरची मी जे आहे ना तर डाळीला अशीच टाकते, नाही तर मुलं खात नाही, त्यामुळे जे आहे ना मग ते काढून टाकतात ना तर बरं होतं त्यांना खायला. आणि जस्ट मी जे आहे ना तर बाळाला सोडून आले, खूप घाईघाईने गेले. आणि हा पण आला होता माझ्यासोबत, ते सायकलवरती होता. त्याला म्हणलं बस घरती घरी, तर नको म्हणला. म्हणलं चल बाबा. जिरे मोहरी घालून घेते अगोदर. आणि हे जे आहे ना कोणी जिरे खातं, कोणी कढीपत्ता खात नाही, कोणी काही खातं. खूप अवघड आहे स्वयंपाक करणं. प्रत्येकाच्या आवडीचं जर का करायचं म्हणलं ना तर खूप हे होऊन जातं.
तर माझं चालू आहे इकडं डाळ करणं. काय माहिती आहे का, डाळ भात असेल ना तर मुलं आवडीनं खातात, पण मला असं वाटतं की कधीतरी त्यांनी भाजी चपाती पण खाल्ली पाहिजे. एकदा जेवण झालं ना की आता बस संध्याकाळचं जे आहे ते थोडंसं काही करून दिलं तर खातात, नाही तर नाही. असं. आणि आता माहिती आहे किती टाईम झालेला आहे, आता दोन वाजलेले आहेत. म्हणजे आमचे जेवण जे आहे ना ते तीन वाजेपर्यंत होऊन जाते. सकाळी नाश्ता केलेला होता त्यामुळे जे आहे एवढं भूक लागत नाही. आणि त्याची बी तब्येत खराब आहे ना, तर त्यामुळे जे आहे ना तर त्याला जास्त खाऊशी वाटत नाही. तर त्याला मी डाळ करून घेते. तुम्ही नक्कीच तिकडे चाललेला आहे. आणि जास्त हे जे आहे ना ते जास्त तळून नाही घेणार आहे मी. कधी कधी काय होतं ना, प्रत्येकाची आवड निवड बघत बघत जे आहे ना तर आपली आवड आपण विसरून जातो. असं आहे, तसंच आहे माझं पण. असं पण भूक नाही लागत. चला मी जे आहे ना पटकन डाळ करून घेते आणि आपला व्हिडिओ जे आहे ना ते नंतर खूप सारं काम आहे आणि या कामामध्ये जे आहे ना ते वेळ नाही भेटत आहे स्वतःला सध्या. आता बघा तीन वाजले आहेत, हे डाळ वगैरे फोडणी द्यायला हे करायला, आणि लगेच आता हे जर का झालं ना की लगेच रात्रीचा पण टायमिंग येतो. सात वाजले की झाला रात्रीचा स्वयंपाकाचा टायमिंग, सात साडेसात. तरी पण मी जास्त लवकर नाही करत, थोडंसं लेट करत असते रात्रीचं स्वयंपाक. असं. चला डाळ कर टाकून घेते तडका. ए सपक खायची का थोडीशी? ठेवते. बाळ जर का आलं रात्री कदाचित बाळ मागते कधी कधी. आणि डाळ जी आहे ना तर पूर्ण घट्ट लागते, जास्त पातळ डाळ जी आहे तर खात नाही. आणि इथं जमताना पूर्ण राडा आहे. आता ते आवरायचं म्हणलं ना त्याच्यात एक दीड तास निघून जातो, कधी काय आणि कधी काय. इकडे जे आहे ते बघा माझी डाळीला फोडणी देऊन झालेली आहे. यामध्ये जे डाळीचं पाणी आहे ना तर ते मी यातच घालून घेणार आहे बघा. तर असं आहे माझं आजचं रुटीन. व्हिडिओ जर का आवडला असेल तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि आज जे आहे तर मिस्टर पण थोडंसं जाणार आहेत, पण थोडंसं लेट जाणार आहेत ते आज, असं आहे. तर त्यामुळे ते पण घरी आहेत. तर चला सर्वांना परत एकदा श्री स्वामी समर्थ. तुमचा दिवस जे आहे तर खूप आनंदी आणि भरभराटीचा जावो ही स्वामी चरणी प्रार्थना. आणि भेटूया उद्याच्या असंच छोट्याशा नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त खा. सर्वांना परत एकदा विठ्ठल श्री स्वामी समर्थ आणि बाय.